सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण फुरसुंगी उरुळी देवाची सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने आपण मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतो की कारण प्रथमच नगर परिषद बनल्यानंतर काय परिस्थिती आहे. सर्वच पक्षांनी एक चांगली मोर्चेबांधणी केलेली आहे. आपल्याबरोबर काही बाबा आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याबरोबर जाणून घेतोय की त्यांचं म्हणणं काय आहे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कशी आहे तब्येत तुमची?
बरी.
अच्छा, वय किती तुमचा?
माझं 75.
75.
हां.
तुमच्या गावामध्ये प्रथमच नगर परिषद होते, तुम्हाला काय वाटतंय? आनंद होतोय?
आनंद होतोय.
ही नगर परिषद स्थापन कोणी केली? कोणाचा याच्यावर वाटतं की यांच्या माध्यमातून ही नगर परिषद स्थापन झालेली आहे? तुम्हाला काय वाटतं, तुमच्या उरुळीमध्ये इलेक्शन होते, निवडणूक होते, कोण उमेदवार आहेत तुमचे?
सोमनाथ भाऊ कऱ्हे.
सोमनाथ भाऊ कऱ्हे. काय खून आहे त्यांची, चिन्ह काय?
हां, धनुष्यबाण.
अच्छा, आमदार विजयबापू शिवतारे कसे वाटतात?
चांगले आहेत बघा, दोघं चांगले ते.
अच्छा, तुम्हाला वाटतंय का तुमच्या फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद भगवा फडकेल असं वाटतं तुम्हाला?
हो, फडकल ना, फडकावाच.
फडकावाच.
हा,
तुमच्या ठिकाणी काय अडचणी आहेत का पाण्याचे? पाणी
काही नाही आमचे बरं का, कवा जरी निम्या रात्रीला हाक मारली ना, फोन केला किंवा माणूस आला बोलवायला तरी ते हजर असते.
हां,
ती कुणी नाही कोणी दोघं तिघं भावातलं कुणी बी घरातली माणसं सगळी कुणी हजर असते.
अच्छा, म्हणजे तुम्हाला 24 तास कधी बी त्यांना आवाज द्या, तुमच्यासाठी उपलब्ध.
हा, 24 तास, 24 तास कधी जरी आपण अडचण काय आली तरी ती निघून आपलं लगेच निवारण करते त्या अडचणीचं.
हां, त्यामुळे तुम्हाला वाटतं की तुमचा उमेदवार कोण?
अगदी समाधान. आणि आम्ही 24 तास इथं बसून असतो सारखं.
अच्छा, त्यामुळे तुम्हाला काय वाटतं तुमचा उमेदवार कोण?
हा, इथं आम सोमनाथ भाऊ.
निवडणूक निशाणी?
धनुष्यबाण.
अच्छा, निवडून येणार धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
ओके बाबा, धन्यवाद. चला, आपल्याबरोबर दुसरे बाबा आहेत. बाबा, कशी आहे तब्येत?
बोला. बरे आहे ना.
किती वय?
माझं वय 80.
80 का? आम्ही जगल का तोपर्यंत?
हा,
80 जगल का आम्ही?
ते मोर काय
बरं, आमचं काय नाही खरं. तुमच्या नगर परिषदेची निवडणूक पहिल्यांदा होती, किती वर्षांनी निवडणुकीला तुम्ही मतदान करणार आहे? मागं कधी केलं? मागं
पाठीमागे केलं तर लय दिवस झालं.
9 वर्ष झाली.
हा,
तुमच्या नगर परिषदेची पहिल्यांदा स्थापना होते, कुणी केली स्थापना, तुम्हाला काय वाटतं?
ही थापना ह्यांनी केली बघा, शिवतारे आणि सोमनाथ कऱ्हे.
हां, अच्छा, शिवतारे बापूंनी.
हा हा,
कसे आहे बापू?
चांगले.
आज तुमचा जो उमेदवार आहे सोमनाथ कऱ्हे, त्यांनी काय तुमच्या गावा प्रभागामध्ये तुमच्या इथं काय कामं केली?
एक नंबर माणूस आहे. चांगली कामं केली त्यांनी.
पिण्याचं पाणी आणलं?
होय.
ड्रेनेज लाईन दिली का? ड्रेनेज लाईन?
हा, दिली दिली दिली.
अच्छा, कचरा उचलला जातो का इथला कचरा?
होय, रोज.
आणि तुम्हाला अडीअडचणीला कोण मदत करतंय?
सोमनाथ कऱ्हे.
त्यामुळं कोण निवडून येईल?
सोमनाथ करेच येईन.
आणि त्यांची निवडणूक निशाणी काय?
धनुष्यबाण.
अच्छा, म्हणजे बापूंना तुम्ही विजय करणार.
हा.
ओके बाबा, धन्यवाद. बसा बाबा, तुमचं नाव काय बाबा?
माझं नाव संगप्पा.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीमध्ये कुणाची हवा आहे?
त्यांचीच हवा आहे सोमनाथ करेचीच.
सोमनाथ कऱ्हे कुठल्या पक्षाचे आहेत?
शिवसेना पक्षाचे.
विजय बापू शिवतारे कसे वाटतात तुम्हाला?
त्यांचेही बरं आहे, यांचंही चांगलं आहे.
अच्छा, त्यामुळं सोमनाथ कऱ्हे निवडून येणार.
निवडून येणारच त्यांनी.
ते निवडून आम्हाला पार्टी देणार.
हां.
हा, देऊ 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 पार्टी.
अच्छा, हां, आम्हाला पार्टी.
हा, 100%.
बर, त्यांचे चिन्ह कुठलं आहे?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण. अच्छा, तुम्हाला काय नाना नानी पार्क केले का इथे, किंवा तुम्हाला फिरण्यासाठी वयोवृद्धांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी काय केले?
हां हां, केल्यात केल्यात केल्यात. हां, केल्यात. आम्हाला पंढरपूरला नेलते.
नेलते?
हां,
तर आम्ही गेलतो.
तुम्हाला देवदर्शन बी केलंय का?
हा हा
केल्यात केल्यात.
आम्हाला पंढरपूरला नेलं, बाळूमामाला नेलं.
अच्छा, हां,
पाऊस लय पडत होता त्यावेळेस, वाड्यांना यांना पाणी भरपूर होतं. त्यांनी सांगितलं तुम्ही आपल्याला परत परत तुम्हाला जाणं येणं होणार ना वयस्कर माणसांना, तर आपण निवांत बा जरा पाऊस उघडल्यानंतर जाऊ. मग आम्हाला नेलं इथल्या लोकांना, आमच्या वयस्कर माणसांना सर्वांना गाडी करून इथनं 2 दिवस आपलं तिथं जेवणा खावण्याची व्यवस्था सगळी पद्धतशीर केली आणि देवदर्शन सगळं आम्हाला व्यवस्थित दावलं त्यांनी.
त्यामुळे निवडून कोण येणार?
भाऊच येणार निवडून, शिवतारे बापून येणार.
विजय शिवतारे बापू.
हा, शिवतारे.
ओके, धन्यवाद काका, धन्यवाद. बरोबर, या ठिकाणी उरुळी मधील काही महिला भगिनी आहेत. ओ ताई, ताई नमस्कार. तिकडे जाऊ नका, इकडे बघा. काय चाललंय तुमचं? काय काय तुमच्या नगर परिषदेची निवडणूक पहिल्यांदा होती, काय वाटतं तुम्हाला, आनंद होतोय?
हो, होतोय ना.
अच्छा, तुमच्या प्रभागामध्ये रस्ते असतील, अंतर्गत रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असेल, पिण्याचे पाणी, कुठल्या पक्षाने तुमचं काम केलं किंवा कुठल्या नेत्याने तुमचं काम केलं, काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे आत्ता झाले ते ठीक झाले.
हां
ह्यांनी सोमनाथ कऱ्हे यांनी ठीक केले. पाण्याचं टँकर वगैरे व्यवस्थित आम्हाला आता सोय आहे. फक्त ड्रेनेजचीच नाही आहे.
हां हां,
आता आम्हाला ती सोय करून द्या.
अच्छा, होईल ते. त्या योग्य उमेदवार निवडला की तुम्ही निवडून दिला की ते सोय होणार. सोमनाथ कऱ्हे, त्यांची निशाणी कुठली आहे?
धनुष्यबाण.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये पाण्याची का कुठल्या अडचणी कुठल्या होत्या?
पाण्याची अडचणी पाण्याचीच होती, पाण्याची झालेली आहे आता सोयी.
हां,
आणि आता आहे ते फक्त ड्रेनेजची आहे बघा.
अच्छा, पाणी किती किती येतं तुम्हाला?
येतो पाणी असं 4 दिवसांनी, 5 दिवसांनी.
अच्छा, तुमच्या घरामध्ये किती मतदान आहे?
4.
4 मतदान आहे का? मज्जा आहे मग, मज्जाच मज्जा. इलेक्शन आलं म्हणलं. काय वाटतं तुम्हाला, इथे कुणाची हवा आहे, कुठल्या पक्षाची हवा आहे?
असं काय सांगू शकत नाही आम्ही कोण नाही.
धनुष्यबाण, कमळ, पंजा, घड्याळ, काय वाटतं तुम्हाला?
आहे तर सगळ्यांचेच म्हणजे आहे बघा, आता कोण येते काय ते नाही. आता धनुष्यबाण आहे बघा.
मग बरं, तो धनुष्यबाण. विजय शिवतारेंना ओळखता का?
हां,
विजय शिवतारेंना आमदार?
ओळखतो.
अच्छा, तुमच्या प्रभागामधले कोण उमेदवार आहेत की तुम्हाला तुमचं काम केलं ज्यांनी, जे उमेदवार आहेत, कोण इच्छुक, कोण उमेदवार आहेत आता?
आता सोमनाथ करेनीच हे केले बघा.
त्यांची निशाणी कुठली आहे?
धनुष्यबाण.
नक्की निवडून येणार. अरे हो, हसल्या मग ताई म्हणल्या नक्की निवडून येणार. उरुळी देवाचीचे मतदार आहेत. काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी नगर परिषदेवर ही निवडणूक आहे, कुठल्या पक्षाची हवा आहे?
शिवसेनेचं हवा आहे आणि बाप्पू शिवतारेंच्या नेतृत्वाखाली आपले सोमा कऱ्हे काम करतात.
अच्छा. हां हां
पण त्यांचं कर्तव्य एवढं भारी आहे की कधी बी कोणत्या बी समस्याला तोंड.
हां
आता हे मंदिराचं बी बघा की किती मोठं त्यांचं योगदान आहे, मोठं गरिबांची म्हणजे सगळ्या समस्या सोडवतात. कधी बी निम्म्या रात्रीला कधी बी फोन करा. माझं कार्डाचं काम होतं, आधार कार्डाचं, त्यांनी करून दिलं.
हां
म्हणजे कोणत्या बी समस्याला तोंड देणार, कारण की मी लहानपणापासून त्यांच्याबरोबर हे काय राहिलेले वाडा आमच्या तिथं आमच्या वावरात असायचं.
राहिले. हां हां ते विजय बापू शिवतारेंच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
बाप्पू शिवतारे 100% निवडून येणार. काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
बापू शिवतारेंच्या माध्यमातून जे उमेदवार या ठिकाणी आहेत ते सर्व निवडून येतात असं तुम्हाला बोलायचं?
हा, सर्व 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 येणार निवडून.
अच्छा, धन्यवाद, thank you.